मित्रांनो, मी आज आहे पन्हाळा गडावरती आणि इथं विषय काय आहे माहिती आहे का?
पर्यटक बघून आले.
ह्या किल्ल्याचा इतिहास तर तुम्हाला सगळ्याला माहितीच आहे. महाराज अं, विशाल गडावरती गेले, बाजीप्रभूंचा शिवा काशीद किंवा हा जो खालचा एरिया आहे इथं सिद्धी जोहरने याडा दिलेला, असाच अख्ख्या किल्ल्याला याडा दिलता. बरेच दिवस महाराज ह्या किल्ल्यावरती बंदिस्त होते, पण आज ह्या किल्ल्याची कंडिशन अशी झाली ना की अख्खं गावच ह्या किल्ल्यावर येऊन बसलंय. अतिक्रमण इतकं बेकार झालंय ना, तर सरकारने ह्या किल्ल्याचं अतिक्रमण हटवण्यासाठी प्रयत्न करावा होता. तुम्ही जसं सिटीतलं शहरातलं अतिक्रमण हटवलंय तसंच ह्या किल्ल्यावर अख्खं गावच बसले. ह्या किल्ल्याचं काही राहिलं नाही नामोनिशान, सगळं भिंतींवरती घरच बांधले ती.
आपण आता नवीन आलोय असं यांना.
म्हणजे पहिलं आम्ही एकटा जागा बघितलं की असली भिंत होती ही, अं, ही नाही का, ही महाराजांच्या काळातलीच असली म्हणजे जुनी, तर त्याच्यावरतीच डायरेक्ट गेट बनवले.
मग क्या मग पुढंच नाही.
अशा प्रकारचं बी या ठिकाणी काय आहे.
मग पाहिजे कुणाला तरी.
आणि किल्ल्यांचं संवर्धन करणे हा आपला सगळ्यात मेन म्हणजे जो आहे तो काम आहे.
गावात देते कामाखाली फक्त.
परंतु या ठिकाणी आल्यानंतर लक्षात येतंय की लोकांना काय नाही, फक्त किल्ल्यावर आलेल्या लोकांकडं पैसे वसूल करणे, वसुलायचं, माहिती सांगतो वगैरे असलं करून काय पैसे घेतात.
ते गेंडे तिकडे.
आणि दुसरं पार्किंगचं पैसे, असलं पैसे तसलं पैसे जबरदस्ती बळकावतात, बाकी काय सुद्धा नाही. आणि किल्ल्यांचं संवर्धन तर लांबच राहिलं हाय. ह्याच किल्ल्यावरती अतिक्रमण मोठ्या प्रमाणात या लोकांनी करून ठेवलेलं आहे.